Fakt Marathi, Fakt Marathi.
घे अक्कादा, घे घे, दाणे खा, पाणी पी, वाडा सोडून भुर्र करून उडून जा. हा घे अक्कादा घे, तुला खायला घालणार, माजवणार, पण आत्ता सोडणार नाही मी. हा बघा नाही, ह्याला पण नाही सोडणार मी, नाही सोडणार. ठोबा, ठोबा,
नमस्कार काकांनो.
नमस्कार ठोबा. आज आमच्या इथे उंबरठ्यापर्यंत कसं काय आपण?
ते
काय झालं, काय झालंय काय? दातकिळी बसले का? दातकिळी बसले का ठोबा? ठोबा, हो ठोबा, ठोबा काय झालं? कशासाठी इथे आलायस? बोलणार आहेस का? हे बघ, तू नाही बोललास ना तर माझ्यातला राक्षस जागा होतो, माहितीये ना तुला? बोल, कशासाठी आलायस? बोल बोल.
अक्कदानी मनोरमाबाईंका वाड्यावर बोलवल्या.
अक्कादानी मनोरमाबाई का वाड्यावर बोलवलाय? कशाला?
माका नाही माहित.
का नाही माहित? तुला माहित नाही? मग तू इथे कशाला आलायस? हा ठोबा, कशाला आलाय? चहा प्यायला आलायस का? नाही ना? मग जा, जा, जा. वाड्यावर बोलवलाय मनोरमाबाईला?
अक्कादा,
अजिंक्य, या ना, या आत या.
येऊ का?
काय आज सूर्य पश्चिमेला उगवला की काय? तुम्ही सकाळी सकाळी झालात. हं?
अक्कादा, मला तुमच्याशी थोडं बोलायचं होतं.
जरा हे आजचं काम होऊ द्या, मग बोलू आपण. हं?
राम हरे राम हरे राम हरे राम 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 हरे राम.
गणा धाव रे मला पाव रे तुझ्या रूपात किती वयाचा नु
विठोबा, सकाळी सकाळी काम करायची सोडून कुठे उलटला होतास?
ते मी
अरे मिल्या, काय विचारते मी? हा, जावयाचं पोर नि हरामखोर, तशी गत आहे तुझी मेल्या. सकाळ सकाळ कामं नको करायला म्हणून कुठेतरी पळ काढायचा.
ते मी काय म्हणतोय त्या.
अरे मेल्या कुठे गेला होतास? दातखिळी कशाने बसली तुझी?
ते बाईकडे गेलेलो.
अरे मेल्या तुला काय
अहो अक्कादांनीच माका सांगल्यान.
अक्कादानी सांगितलं आणि तू गेलास? तुला काही लाज लज्जा आहे की नाही?
आता म्या काय करूचा, अक्कांनीच माका सांगल्यान की त्या बाईला आपल्या वाड्यात घेऊन ये म्हणान.
वाड्यावर? अरे कोणती बाई, कोणाबद्दल बोलतोयस?
ते थोरल्या काकांचे बाई, मनोरमा बाई.
मनोरमा? अरे मेल्या मग आधी नाही का सांगायचं? मला सांगतोय मेला बाईकडे गेला होता. का त्यांनी मनोरमेस वाड्यावर बोलवलंय? आता ही अवदसा कशाला येते वाड्यावर? काय रे विठू, लगेच येणार आहे की काय?
हो. वय आत्ताच निघतले.
झालं म्हणजे राहिली माझी पूजा. आजची पूजा सुद्धा उद्याच उरकायला हवी. आणि हंडा भरून गोमूत्र घेऊन ये रे बाबा. सगळा वाडा अपवित्र होणार आहे त्या अवदसेच्या येण्याने. कडू कारलं किती तुपात तळलं नाही तर साखरेत घोळवलं तरी कडू ते कडूच.
आत्यानू मी जाऊ?
जा मेल्या जा, ती अवदसा येते ना तिला हत्तीवर ना घेऊन ये. तुला मालवणात त्याच्यासाठीच आणलंय ना, जा. आमचुकार मेला काम नको करायला. आत्यानु जाऊ.